नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. एकनाथ शिंदे यांच्यावरील आदित्य ठाकरे यांच्या टीकेला नरेश म्हस्के यांचं प्रत्युत्तर. पालिकेच्या निविदा शर्थी शिथिल केल्यानंतर ठाणे महापालिकेत नालेसफाईच्या कामांना सुरुवात आणि नमो द ग्रँड सेंट्रल पार्कची भव्य यशोगाथा, 2.25 महिन्यात 4 लाख नागरिकांची भेट. एकनाथ शिंदे यांनी आपलं सर्व आयुष्य हे समाजाच्या सेवेकरता घालवले, त्यामुळे लोकांचं लक्ष विचलित करावं आणि आपल्या चुका झाकाव्यात याकरताच अशी खोटी वक्तव्य केली जात असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी केला आहे. उद्धव सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या पातळीवरील टीका केल्यानंतर म्हस्के यांना त्यांचा समाचार घेत हा आरोप केला आहे. नीच याची व्याख्या म्हणजे पक्षाच्या तत्वांशी, विचारांशी, बाळासाहेबांच्या हिंदुत्व विचारांशी ज्यांनी गद्दारी केली त्यांना नीच बोलतात. ज्यांनी मृतांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, कोविड काळात पैसे लाटले त्यांना नीच बोलतात, अशा शब्दात शिंदे सेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली. तसंच उद्धव सेनेच्या मशाल गीतामधील जय भवानी शब्दावरून देखील त्यांनी ठाकरे यांना डिवचलंय. जय भवानी हे उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधी यांना बोलायला लावावं, जय भवानी जय शिवाजी हा आमचा आत्मा असल्याचंही ते म्हणाले. तर संजय राऊत यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून हिंदुत्ववादी विचारांना तिलांजली देऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांचा बळी दिलाय, अशी टीकाही त्यांनी केली. आम्ही पक्ष नाही फोडला, ओरिजिनल नाव, पक्ष आणि विचार आम्हाला मिळालेत. उरलेली उद्धव ठाकरे सेना आहे. त्यांनी आत्तापर्यंत सरकार पडणार म्हणून तारखा दिल्या होत्या, पण हे सरकार खंबीर असल्याचं देखील त्यांनी यावेळेला सांगितलं.
वायकरांना मनसेने विरोध केलेला आहे.
नाही, मला या संदर्भात आणि निरुपम आणि वायकर किंवा आणखी काही गोष्टी असतील, मला यातलं काही माहिती नाही आहे. मी त्यांचं ट्विट पण अजून पाहिलेलं नाही आहे आणि निरुपम आणि यांचा विषय पण नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं ट्विट आमच्या विरुद्ध असेल असं मला नाही वाटत आहे. निरुपम आमच्या शिवसेनेत नाही आहे, शिवसेनेत प्रवेशही त्यांनी घेतलेला नाही अजून, त्यामुळे नक्की ते कोणा संदर्भात बोलले असतील मला त्याची कल्पना नाही आहे.
सर, जय भवानी शब्द हा वगळला गाण्यातनं, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त ठाकरे गटाकडनं दिसते.
हे बघा, निवडणूक आयोग, त्याचे नियम, हे सर्व गोष्टी निवडणूक आयोगाच्या ज्या काही कॅटेगरीमध्ये त्यांच्या चौकटीत ज्या असतात, शिवसेना असेल किंवा भाजप असेल, कोणी जय भवानी शब्द वगळा म्हणून सांगितलं नाही आहे. हीच लोकं आमच्या हिंदुत्वाच्या भूमिकेवरती सुद्धा हेच लोकं ऑब्जेक्शन्स घेणार आहेत, आपण पाहताय. त्यामुळे केवळ सहानुभूती घ्यायची, लोकांना भडकवायचं आहे. लोकांना माहिती आहे की काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत. कायम सनातन धर्माच्या विरुद्ध काँग्रेसनी विरोध केला आणि आता लोक हिंदुत्व यांचं खोटं हिंदुत्व आहे हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे उद्धव ठाकरे यांचं, आणि त्याकरता स्वतःचं फेस सेव्हिंग म्हणून असे विषय ते मार्केटमध्ये आणतायत. लोकांना माहिती आहे केवळ स्वतःचं फेस सेव्हिंग करता हे असे विषय मार्केटमध्ये आणलेले आहेत, तिकडे लोकांचं काही लक्ष नसणार आहे. आणि जय भवानी या शब्दाला कधीही कुणीही विरोध केला नाही, आम्ही तर कधीच करणार नाही. जय भवानी आणि जय शिवाजी हा आमचा आत्मा आहे. उद्धव ठाकरे केवळ सहानुभूती निर्माण करण्याकरता आपण जय भवानी आणि जय शिवाजी हा शब्द आपण विसरलेला आहे.
पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची कामं वेळेत व्हावी यासाठी पालिकेनं यंदा आधीच पावलं उचलली होती. त्यानुसार निविदा प्रक्रियाही राबवण्यात आली. मात्र वारंवार मुदतवाढ देऊनही निविदेला प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे निविदेतील अटी शर्ती शिथिल केल्या गेल्या. अखेर आता दिवा प्रभाग समिती वगळता उर्वरित 8 प्रभाग समितींमधून ठेकेदार पुढे आल्यानं शनिवारपासून नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. ठाणे महापालिका हद्दीतील कळवा प्रभाग समिती सर्वाधिक 201 नाले असून त्याखालोखाल दिव्यात 131, नौपाडा प्रभाग समितीत 49, वागळे इस्टेटमध्ये 38, लोकमान्य सावरकर नगरमध्ये 34, उथळसरमध्ये 34, वर्तकनगरमध्ये 29, माजिवडा मानपाडा 44, मुंब्र्यात 80 नाले असल्याची नोंद आहे. यंदाही नालेसफाईच्या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण करून 15 एप्रिलपासून कामं सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले होते. त्यामुळे पालिकेनं मार्च महिन्यातच नालेसफाईच्या कामाच्या 9 प्रभाग समितीनिहाय निविदा काढल्या. पालिकेनं टाकलेल्या काही अटी आणि शर्तींमुळे ठेकेदारांनी नालेसफाईच्या कामांकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं. तसंच यंदा खर्चात देखील 3 कोटींची कपात केली गेली. त्यामुळे देखील ठेकेदारांनी नकार घंटा वाजवली होती. त्यामुळे पालिकेनं वारंवार निविदेला मुदतवाढ दिली. त्यानंतर वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर या ठिकाणीच ठेकेदारांनी निविदा भरल्याचं दिसून आलं. त्यानंतर पालिकेनं पुन्हा निविदेला मुदतवाढ देत 22 एप्रिलपर्यंत वाढवली मुदत. ही मुदतवाढ देत असताना निविदेत असलेली आपत्कालीन परिस्थितीत वर्षभर नालेसफाई करण्याची अट शिथिल करण्यात आली. ही अट शिथिल करण्यात आल्यानं अखेर दिवा प्रभाग समिती वगळता उर्वरित 8 प्रभाग समितींना ठेकेदार मिळालेत. त्यानुसार आता शनिवारपासून नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती पालिकेनं दिली. त्यानुसार माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमधून नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याचंही सांगण्यात आलंय. कोलशेत भागातील 20.5 एकर जागेवर उभारण्यात आलेल्या नमो द ग्रँड सेंट्रल पार्कला 2.25 महिन्यात 4,85,000हून अधिक नागरिकांनी भेट दिली आहे. या भेटीमुळे पालिकेच्या तिजोरीत 1 कोटी 16 लाखाचा महसूल जमा झालाय. त्यानिमित्तानं सेंट्रल पार्कला भेटी देण्याचा नागरिकांचा ओढा कायम असल्याचं चित्र दिसून येत आहे.
ठाण्यातील कोलशेत भागातील पार्क सिटी गृहप्रकल्प परिसरात ठाणे महापालिकेला विकास प्रकल्पांतर्गत 20.5 एकरचा सुविधा भूखंड उपलब्ध झाला होता. त्यावर पालिकेनं बांधीव हस्तांतरण विकास हक्काच्या माध्यमातून कल्पतरू विकासकाकडून Namo the grand circle central park हे उद्यान विकसित करून घेतलं. या उद्यानाला विविध प्रकारची 3500हून अधिक रोपं, फुलं, झाडं आहेत. मुघल गार्डन, चायनीज थीमनं केलेले उद्यान, मोरक्कन संस्कृतीची ओळख करून देणारे मोरक्कन थीमचं उद्यान आणि जपानी पार्क येथील प्रमुख आकर्षण आहे. मुलांसाठी खेळायला जागा, ज्येष्ठांना चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, देशातील सर्वात मोठा skating yard, lawn tennis, volleyball court अशी व्यवस्था पार्कमध्ये करण्यात आली आहे. योगा, ध्यानधारणेसाठी देखील इथे स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. या उद्यानाचे 9 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच हे उद्यान सर्वांसाठी खुलं करण्यात आलं असून त्या ठिकाणी ठाणे शहरासह मुंबई महानगरातील नागरिकांची मोठी गर्दी होती आहे. 2.25 महिन्यात 4,85,000हून अधिक नागरिकांनी त्याला भेट दिली आहे. या भेटीमुळे पालिकेच्या तिजोरीत 1 कोटी 16 लाखाचा महसूल जमा झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी वापरलेल्या शब्दांच्या निषेधार्थ शिंदेंची युवा सेना कमालीची आक्रमक झालेली पाहायला मिळते. काल आनंदाश्रम इथे आंदोलन केल्यानंतर ठाण्यातील कळवा परिसरात युवा सेनेनं पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळेला युवा सेनेनं आदित्य ठाकरे यांची प्रतिकात्मकरित्या बाहुली आणून तिला आदुबाळ असं संबोधत अनेक घोषणाबाज्या केल्या.
काय सांगाल, आज आंदोलन केलेलं आहे, काय नेमका विषय आहे?
माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल आदित्य ठाकरे यांनी जे खालच्या पातळीवर वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही कळवा शहर युवा सेनेतर्फे जाहीर निषेध करीत आहोत. आदित्य ठाकरे हे सध्या माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संदर्भात, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संदर्भात नेहमीच बरळ ओरळ हे ओकळत असतात. त्यांनी स्वतःला सांभाळावं, स्वतःचं तोल घासरू देऊ नये ही त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. ते अजून बाळ आहेत, त्यांनी अजून घरातच राहावं, घर सांभाळावं पहिला, मग राजकारणात पडावं. राजकारणात अजून त्यांना नॉलेज नाहीये. ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाढवली, शिवसेना गावागावात पोहोचवली, दिघे साहेबांनी जशी शिवसेना वाढवली होती, सांभाळली होती, त्यांचाच वारसा माननीय नामदार एकनाथजी शिंदे चालवत आहेत. एकनाथजी शिंदे कोल्हापूर सांगली महापूर असो, अलिबागचं वादळ असो, कुठेही असो, पहिली मदत ठाण्यातून जायची. हे सगळे ठाकरे परिवार हे सगळे घरात बसून आपल्या उंटावरून शेळ्या हाकायचे. एकनाथ शिंदे साहेबांनी गावागावात जाऊन शिवसेनेची मदत पोहोचवली. काही कुठेही संकट आलं, महाराष्ट्रात कुठेही संकट आलं, पहिली मदत ठाण्यातून पहिले गाडी कार्यकर्ते सगळे निघायचे, गाड्या पटापट निघायच्यात. आम्ही कुठलाही विचार न करता साहेबांचा आदेश आलो की पटापट शिवसेनेचं कार्य समजून आम्ही पटापट निघायचो आणि गावागावात मदत पोहोचवायचो. आमच्या घरची वेळ न घरच्यांना वेळ न देता आम्ही शिवसेनेसाठी कार्य करायचो. याचा कुठेही विसर पडलेला दिसतो या लोकांना. आणि एकनाथ शिंदे बद्दल, डॉक्टर श्रीकांत शिंदे बद्दल काही बरं ओकळत आहेत, यांना कुठेतरी शरम वाटली पाहिजे. आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरे.
या ठिकाणी आज तुम्ही एक भावली देखील आणलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
बावल्याचा उद्देश असा आहे की हे त्यांचं एक प्रतीक आहे, हे आदित्य ठाकरे यांचं प्रतीक आहे. अजून ते मॅच्युअर झालेले नाहीयेत राजकारणात, हे त्याचं प्रतीक आहे. त्यांनी थोडंसं पहिले अगोदर मॅच्युअर व्हावं, कोणाशी कसं बोलावं, आपल्यापेक्षा वयाने मोठे असलेल्यांशी कसं बोलावं, आपला तोल घसरू देऊ नये, त्यासाठी हे प्रतीक आहे बावल्याचं.
जिल्ह्यातील भात पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी सुधारित वाणांसोबतच संकरित वाण वापरण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून यंदाच्या पावसाळ्यात सोनचाफा आणि मोगरा या फुलपिकांचं तसंच जांभूळ आणि फणस या फळपिकांचं क्षेत्रविस्तारावर भर द्या, असं ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून कृषी आणि कृषी संलग्न खरीपपूर्व हंगामाच्या नियोजनाचा आढावा त्यांनी घेतला आहे. खरीपपूर्व हंगाम नियोजन आढावा बैठक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छाया शिसोदे, अतिरिक्त CEO doctor Rupali Satpute, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दीपक कुटे, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे इत्यादी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. खरीप हंगामाच्या दृष्टीनं जिल्ह्यातील प्रमुख पिकांचं तसंच पौष्टिक तृणधान्यांचं क्षेत्र आणि उत्पादकता वाढवण्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. त्यासाठी गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार बियाणं आणि खतांचा वेळेवर पुरवठा व्हावा यासाठी संबंधित निविष्ठा पुरवठादारांना शिनगारे यांनी निर्देश दिलेत. बियाणं आणि खतांच्या गुणनियंत्रणासाठी वेळेवर नमुने काढून तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या आहेत. शेतकऱ्यांकडून प्राप्त होणाऱ्या तक्रारींचे त्वरित निराकरण करा. भात पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी सुधारित वाणांसोबतच संकरित वाण वापरण्याबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याच्या सूचना दिल्या. तसंच भात पिकाच्या शाश्वत उत्पादन वाढीकरता सगुणा भात लागवड तंत्रज्ञान पद्धतीचा जास्तीत जास्त क्षेत्रावर अवलंब करावा. शाश्वत उत्पादन आणि विषमुक्त अन्नधान्यासाठी सेंद्रिय आणि नैसर्गिक शेतीखालील क्षेत्र वाढवण्यासाठी या बैठकीत मार्गदर्शन करण्यात आलं. तर बांबू लागवड पर्यावरणपूरक असल्यानं जास्तीत जास्त क्षेत्रावर बांबू लागवड करा. सोनचाफा, मोगरा या फुलपिकांचं, जांभूळ, फणस या फळपिकांचं क्षेत्र विस्तारावर भर द्या. विविध राष्ट्रीयकृत ग्रामीण सहकारी बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळेवर कर्जपुरवठा होण्यासाठी नियोजन करण्याचे निर्देश जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक आणि संबंधित बँक प्रतिनिधींना शिनगारे यांनी दिलेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. एकनाथ शिंदे यांच्यावरील आदित्य ठाकरे यांच्या टीकेला नरेश म्हस्के यांचं प्रत्युत्तर. पालिकेच्या निविदा शर्थी शिथिल केल्यानंतर ठाणे महापालिकेत नालेसफाईच्या कामांना सुरुवात आणि नमो द ग्रँड सेंट्रल पार्कची भव्य यशोगाथा, 2.25 महिन्यात 4 लाख नागरिकांची भेट.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.